मी आहे वैभव, तर तुमचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर ही आहे आमची 50 फुटाची विहीर. विहीर जशी कंप्लीट झाली तशी सोलारची प्लॅनिंग केली. मी म्हणलो घरी घ्यायचं तर सोलारच, नाही तर काहीच नाही. पण एक खूप मोठी चूक झाली. सोलार लावायचे होते इकडे, लावले तिकडे. गोल खड्डा पाडणार ट्रॅक्टर कशी बोललं मेळ पण लागू दिला नाही. शेवटी मनाचा कारभार, सत्ता पलटावी लागते आता. जीकेचं सोलार तसं चांगलं आहे, पण 2-3 महिने झालं फोनमध्ये ॲप चलत नाही ना राव. लावलेलं मग सोलारवरची मोटार. हिवाळ्यात एवढं कडक ऊन पडायला राव, चड्डीतून घाम निघाला. पाणी पितच होतो तेवढ्यात नळीत निघाली राव. कसं आहे प्रेशर खतरनाक. परत एकदा दाखवतोच कसं आहे प्रेशर.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
आता जरा भारी वाटायला राव. मुरुम संपल्यानंतर डायरेक्ट काळा पाषाण दगडच लागला होता. तेव्हा पण सगळी अपेक्षा संपली होती, पण एक अपेक्षा होती ती महादेवाची. मग काय, 15 ते 20 फुटानंतर मांजरा दगड लागला की पाणीच पाणी लागलं ना भावांनो. दगड टाकून टाकून झालेला शिखर वरून कसा व्ह्यू येतो ते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत फॉलो करा.